Yuvagram twenty four Marathi न्यूजच्या गंभीर सडेतोड आणि इम्पॅक्ट. बोगस वैद्यकीय व्यावसायिकांवर कारवाईचा चाबूक. जिल्हास्तरीय पुनर्विलोकन समितीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. सांगली जिल्ह्यात वाढत चाललेल्या बोगस वैद्यकीय व्यावसायिकांच्या साखळीला आळा घालण्यासाठी जिल्हास्तरीय पुनर्विलोकन समितीची महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक सभागृहात संपन्न झाली. जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बोगस डॉक्टर, अवैध लॅब, अनधिकृत डेंटल लॅब व बेकायदेशीर आयुर्वेदिक होमिओपॅथिक उपचार करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश यावेळी देण्यात आले. या बैठकीस जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, पोलीस उपअधीक्षक तथा समितीचे सदस्य सचिव प्रभाकर मोरे, माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, सर्व तालुका आरोग्य अधिकारी यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागात विशेष मोहीम. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर बोगस वैद्यकीय व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. अशा व्यक्तींचा शोध घेण्यासाठी विशेष सर्वेक्षण मोहीम राबवावी. फक्त नोटीस न देता थेट प्रतिबंधात्मक व कायदेशीर कारवाई करावी, या मुद्द्यावर ठोस निर्णय. अवैधरित्या सुरू असलेल्या लॅबोरेटरी चालकांचे सर्वेक्षण, बेकायदेशीररित्या आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार करणाऱ्यांवर कारवाई, अनधिकृत डेंटल लॅब चालवणाऱ्यांवर विशेष मोहीम, पोलीस आरोग्य विभागांचा संयुक्त कारवाई आराखडा, नागरिकांमध्ये जनजागृती व जनप्रबोधन मोहीम राबवण्याचा निर्णय. कायदेशीर चौकट स्पष्ट. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम व जिल्हा अधि आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी वैद्यकीय कायद्याच्या परिभाषा, नोंदणी नसलेल्या उपचारांची गंभीरता, रुग्णांच्या जीवाला होणारे धोके याबाबत सविस्तर माहिती देत कडक कारवाईची गरज अधोरेखित केली. आतापर्यंतच्या कारवाईचा आढावा. प्रारंभी समितीचे सदस्य सचिव प्रभाकर मोरे यांनी उपस्थितांचे स्वागत करून आतापर्यंत करण्यात आलेल्या कारवाईचा आढावा, पुढील टप्प्यातील नियोजन सादर केले. युवाग्राम ट्वेंटी फोरची ठाम भूमिका: जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांना कोणतीही माफी नाही. कारवाई कागदावर न राहता प्रत्यक्ष जमिनीवर उतरली पाहिजे, अशी अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त होतीये. कारवाई होतीये, केवळ बैठका? बोगस डॉक्टरांवर खरोखरच हात आवळला जाणार का? याकडे yuvagram twenty four Marathi news बारकाईनं लक्ष ठेवून आहे.